आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
पाहताय Sandhya Live. लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि मी आज बारामती लोकसभेचा आढावा घेतोय. मी आज इंदापूर मतदारसंघात आहे, जो विधानसभा मतदारसंघ आमदार दत्तामामा भरणे यांचा आहे आणि इथल्या बस स्टॉप वरून आपण सर्वसामान्य नागरिकांना विचारणार आहोत, तुतारी की घड्याळ, सर्वसामान्य लोकांचं जनमत काय आहे. तर या भिगवण बस स्थानकासमोरून माझ्या समोर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. लोकसभा इलेक्शन लागलेले, रणधुमाळी चालू झालेली, काय यंदा तुतारी वाजवणार का घड्याळ हाती घेणार?
तुतारीच वाजवणार.
का बरं?
संसद रत्न आहेत ताई, अनुभव आहे त्यांना पाठीशी आणि पवार साहेबांच्या कन्या आहेत ते.
बर,
शिवाय
भिगवण ग्रामपंचायतीच्या समोर काही तरुण कार्यकर्ते आहेत माझ्यासमोर आणि यांच्याकडून काय जाणून घेणार आहोत आपण की यांना काय वाटतंय, तुमचा भावी खासदार कोण बघायला आवडेल बारामती मतदारसंघाचा?
जो विकास करणार असेल तो खासदार चालेल. ही ही निवडणूक भावनिक जीवावरती नको, फक्त विकास, जो विकास करणार आहे त्याच्या जीवावरती झाली पाहिजे. पंधरा वर्ष सुप्रियाताई खासदार होत्या, एकही रुपयाचा निधी इंदापूर तालुक्याला आलेला नाही त्यांच्या माध्यमातून. फक्त विकासाच्या माध्यमातून ही निवडणूक झाली पाहिजे.
बर, म्हणजे थोडक्यात तुम्ही सुनेत्रा वहिनींच्या पाठीमागे आहेत
जसं म्हणलं तरी काय अडचण नाही, पण विकासाच्या मुद्द्यावरती.
बर बर, म्हणजे दादांचा विकास तुम्हाला मान्य आहे, सुप्रियाताई आता नको, पंधरा वर्ष झाली खूप झालं थोडक्यात.
शंभर टक्के.
तर अशा काही तरुण वर्गाच्या प्रतिक्रिया झाली, प्रचार सुरू झालाय हे तर माहिती आहे तुम्हाला. आणि आता राष्ट्रवादी पक्ष वेगवेगळे झालेले आहेत, इथून सुप्रियाताई सुळे आहेत आणि सुनेत्राताई पवार आहेत, बरोबर? तर तुम्ही कुणाला कौल देणार, कुणाला बारामतीचा खासदार बघायला आवडेल तुम्हाला?
आता विषय म्हणजे पहिल्यापासून पवारच गाजलेले, त्यामुळं.
बर, पण आता दोन पवार आहेत ना, सुनेत्राताई पण आहेत आणि आपल्या सुप्रियाताई पण आहेत.
सुप्रियाताईंची बी चालूच आहे कौतिक, पण कोणाकडे वाटतं की शरद पवार आहे, कोणाला वाटतं कधी सुप्रियाताई यावं. आता नक्की कोण येणार याचं काय सांगू शकत नाही.
तर भिगवण ग्रामपंचायती समोर काही नागरिक आहेत आपल्या समोर. काय सांगाल दादा, लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, मोदींना परत एक हाती सत्ता आणायची, चारशेचा आकडा पार करायचा आहे, चारशे खासदारांचा. तुम्हाला काय वाटतं की आतापर्यंतची दहा वर्षाची कारकीर्द कशी राहिलेली मोदी सरकारची?
कारकीर्द चांगली, नाही काय अडचण, पण आपल्या इथं काय म्हणजे सगळं चाललंय, म्हणजे दादा आता पवार साहेब, सुप्रियाताई.
मग आता दादांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा वहिनी आहेत आणि आपल्या राष्ट्र शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रियाताई आहेत, बरोबर? तर यापैकी तुम्हाला काय वाटतं, तुमचा खासदार कोणाला बघायला आवडेल परत?
आता काय झालंय माहितीये का, खरं सांगायचं तर दोन्ही पण आमचेच आहेत, तसं तर डिसाईड नाही काहीच, एकच होते सगळे, पण आता आम्ही जाईल म्हणजे दादांकडेच जाईल, कारण तरुण वर्ग सगळा दादांकडे, आमचे सगळे कार्यकर्ते
दादांकडे जाईल. बर.
माझी दादाला मानणार आहे.
मानणारा गट आहे म्हणजे सगळे.
पण ताईंनी काही कामं नाही केली का पंधरा वर्ष त्या खासदार आहेत?
आहेत काम पण आहेत, ताईंचे पण काम आहेत, पण एक दादा दादांना जादा महत्व असतं आपलं दादांना.
दादांना काम का कशामुळे बरं?
हा?
कशामुळे?
दादांचे लय रोकटोक निर्णय असते.
रोखटोक निर्णय असतो. बरं बरं.
आणि एक अ, आदर्श व्यक्ती म्हणतो पाहिजे. मग ते थोडक्यात आता ते पहिले राष्ट्रवादीतच होते, आता एक गेलेत, एक आघाडी झाली तयार, ते विषय वेगळा आहे, पण एक दादांना मानणारे आहेतच सगळे.
मग तुम्ही दादांच्या पाठीशी उभे राहणार. माझ्यासोबत काही सर्वसामान्य नागरिक आहेत तिथं भिगवण बस स्टँड समोरून काही विक्रेते आहेत. अ, काय सांगाल, अ, लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली, ताईंला ताईंच्या पाठीशी उभं राहणार का वहिनींच्या?
ताईंच्याच आम्ही उभं राहणार.
बर.
हा, पर्यायच नाहीये दुसरा.
का बरं ताईंच्या? पण अजितदादांनी विकास कामं केलीत ना?
पण नाही ना, पण पवार साहेबांच्या मागे अशी बरीच लोक आहेत, त्यांच्या मागे ताईंच्या मागे जाणार आम्ही सगळे.
ताईंच्या मागे जाणार.
पवार साहेबांमुळे.
अ, बाबा तुम्ही काय सांगाल, कुणाला यावेळेस लोकसभेला खासदार म्हणून निवडून देणार तुम्ही?
आम्ही सुप्रियाताईला देणार.
अ, दुसरे उमेदवार कोण आहेत माहिती आहे?
माहिती आहे ना.
हा, मग त्यांना का नाही देणार?
नाही नाही, विषय असा आहे की ते पहिले आहेत, अनुभवी आहेत ते स्वतः, आणि त्यांचं जे काम करायचं कामा स्वरूप आहे ते वेगळे आणि ह्यांचं वेगळे.
हा. हम्म. बर, त्याच्यामुळं तुतारीच अ, यावेळेस वाजवणार.
तुतारीच वाजवणार.
भिगवण ग्रामस्थ आहेत काही, अ, काय सांगाल काका, लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली.
आज या- आज या ठिकाणी तशी वस्तुस्थिती पाहिली तर वरील नेत्यांचाच नेत्यांमध्ये मेळ नसल्या कारणामुळे मतदार सुद्धा संभ्रमात आहेत.
बर.
प्रत्येक मतदारांचं एकच म्हणणं आहे, जो को- कोणी कुठल्याही पक्षाचा असू द्या, पण जो कोणी आपल्या हिताचे निर्णय घेईल किंवा सामाजिक अ, शैक्षणिक क्षेत्रातील, आता सध्या शैक्षणिक क्षेत्राच्या फार अडचणी वाढल्या आहेत. गोरगरीब अ, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य जनतेला सध्या हे खाजगीकरण जे आहे, अकॅडमी म्हणावा वगैरे हे असे आहे, जे शुल्क भरून जिथे ऍडमिशन घेतले जातं त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची तिथपर्यंत काही धाव घेतली जात नाही. त्यामुळे जो कोणी शैक्षणिक क्षेत्रात किंवा शेतकऱ्याच्या हिताचे जो पक्ष निर्णय घेईल त्या पक्षाला या ठिकाणी भरपूर मतदान करण्यात येईल. आणि ह्यांचा या ठिकाणी आता सध्या ताई दादा आदरणीय पवार साहेब हे देशाचे माजी कृषी मंत्री असल्यामुळे जनतेच्या भिगवण परिसरातून पन्नास टक्के तरी ताईंच्याच बाजूने कौल आहे आणि पन्नास टक्के अजितदादा परखड नेतृत्व असल्या कारणाने त्यांच्या बाजूने पन्नास टक्के आहे. आता हा कौल मतदान पेटीतूनच पाय पाहायला मिळेल.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.